उद्धव ठाकरेंनी सपाचे आमदार अबू आझमींवर जोरदार टीका केली. महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांचं कायमचं निलंबन व्हायला हवं अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली. तसंच त्यांची पुन्हा असं वक्तव्य करण्याची हिंमत होऊ नये असं देखील ठाकरेंनी पुढे म्हटलंय.
कोणी जरी असला आणि त्यांनी जर का आमच्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि जी जी आमची महाराष्ट्राची दैवत आहेत त्यांच्याबद्दल अपशब्द काढले तर तो कोणी असला तरी त्याचा मुलाहिजा न ठेवता त्याला चांगली अद्दल घडेल अशी शिक्षा ही झालीच पाहिजे, ही सगळ्यांची मागणीच आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याच्यामुळे निलंबन किती मिनिटासाठी, तासासाठी, दिवसासाठी केलंय कल्पना नाही मला नाही, पण पुन्हा असं कोणाची बोलण्याची हिंमत होता कामा नये आणि या सरकारची जबाबदारी आहे की कठोरात कठोर शासन त्यांनी केलं पाहिजे. निलंबन निलंबन तर निलंबन तर कायमचं केलं पाहिजे असं माझं मत आहे.